प्राध्यापक लक्ष्मण हाके यांनी GR फाडला, खामगाव पोलीस ठाण्यात तक्रार दाखल. आरक्षणासारख्या संवेदनशील विषयावर समाजात तेढ निर्माण करणारे कृत्य केल्याचा आरोप करत प्राध्यापक लक्ष्मण हाके, राहणार सांगोला, जिल्हा Solapur यांच्या विरोधात खामगाव शहर पोलीस ठाण्यात लेखी तक्रार दाखल करण्यात आली आहे. ही तक्रार स्थानिक पत्रकार तसेच OTT digital मीडियाचे संपादक श्रीधर ढगे यांनी दिनांक 4 सप्टेंबर रोजी केली. प्राध्यापक हाके यांच्या मराठा आरक्षणाचा GR फाडत केलेल्या कृत्यामुळे समाजात कायदा सुव्यवस्था बिघडण्याची शक्यता असल्याचे तक्रारीत म्हटले आहे. तक्रारदार श्रीधर ढगे हे शहरातील पोलीस ठाण्यासमोरील टावर चौक भागात थांबलेले असताना मोबाईलवर एका परिषदेचे थेट प्रक्षेपण पाहत होते. या परिषदेत प्राध्यापक हाके उपस्थित होते. त्यांच्या हातात महाराष्ट्र शासनाने मराठा आरक्षण आंदोलन संदर्भात काढलेला शासन निर्णय म्हणजेच GR असल्याचे व्हिडिओमध्ये दिसले. या परिषदेत प्राध्यापक हाके यांनी केलेल्या कृत्यामुळे शासनाच्या आदेशाचा अवमान होत असल्याचे जाणवले. एवढेच नव्हे तर त्यांच्या वक्तव्यामुळे ओबीसी व मराठा समाजात वैमनस्य निर्माण होईल असा ठपका तक्रारदाराने ठेवला आहे. पत्रकार श्रीधर ढगे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे की मी पत्रकार असून सामाजिक भान असलेला नागरिक आहे. प्राध्यापक हाके यांनी विधान व शासन आदेश फाडण्याचे कृत्य ओबीसी व मराठा समाजामध्ये तणाव निर्माण करणारे आहे. यातून भविष्यात दंगल उसळण्याची शक्यता आहे. शासनाचा अधिकृत निर्णय हातात असूनही त्यांनी त्याचा विपर्यास करून समाजात तेढ पेरण्याचा प्रयत्न केला आहे. या संदर्भात त्यांनी पोलिसात तक्रार दिली असून यामध्ये कारवाई करण्याची मागणी त्यांनी केली आहे.
मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांनी 5 दिवस मुंबईत उपोषण केल्यानंतर सरकारच्या वतीनं त्यांना हैदराबाद गॅझेट लागू करण्याबाबतचा GR देण्यात आला. त्यानंतर मराठ्यांनी विजय साजरा केला. सर्वत्र मराठ्यांमध्ये जल्लोष असताना कुठंतरी या आंदोलनाला पुन्हा चिघळण्यासाठी किंवा भावना दुखवण्याचा प्रयत्न प्राध्यापक लक्ष्मण हाके यांच्याकडून होत आहे, वारंवार होत आहे. त्यासाठी मी त्यांच्या विरोधात खामगाव शहर पोलीस स्टेशनमध्ये तक्रार दिली आहे. माझं कोणाला वैयक्तिक टार्गेट करण्याचा हेतू नाही, मात्र मराठा ओबीसी समाजात वाद होऊ नये, राज्यात कायदा सुव्यवस्था बिघडू नये, हा या तक्रारीमागचा एक हेतू आहे. मी पत्रकार आहे, चिकित्सक आहे, त्यामुळे समाजात कुठेतरी चुकीच्या पद्धती पडू नये म्हणून मी इथं तक्रार अर्ज दिलेला आहे. विशेष म्हणजे त्यांनी फार एक भयंकर कृत्य केलं आहे. त्यांनी शासनाचा GR फाडला आहे, म्हणजे त्यांना भारतीय घटना मान्य नाही का? आणि त्यांचे वारंवार वक्तव्य मनोजदादा जरांगे पाटील यांच्या विरोधात असो किंवा मराठा समाजाबद्दल असो, हे कुठल्या तरी देशाने प्रेरित आहेत आणि ओबीसी मराठा दंगली भडकवण्याची कृती ते करत आहेत. त्यामुळे कायद्याच्या आणि संविधानाच्या चौकटीत जे जे गुन्हे दाखल होते ते त्यांच्यावर करावेत अशी माझी मागणी आहे. राज्यात सर्वत्र शांतता असताना हाकेंकडून एकीकडे ओबीसी समाज म्हणतो की आमचे समाधान झाले आहे, आमची कोणतीही याबाबत तक्रार नाही, तरीसुद्धा हाकेकडून जाणीवपूर्वक ओबीसी आणि मराठा हा वाद पेटवण्याचा प्रयत्न आहे.
छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळापासून ओबीसी मराठा बांधव गुन्ह्यागोविंदाने नांदत आहेत, ते असेच नांदले पाहिजेत. त्यासाठी हाकेंवर गुन्हा दाखल करून त्याच्या अपकृत्याला आळा घालणे गरजेचे आहे. मराठ्यांनी आजवर अनेक आंदोलनं केली, 52 मोर्चे काढले. त्यानंतर मनोजदादा जरांगे पाटील यांनी सुद्धा शांततेत आंदोलन केलं. मराठे शांततेत आणि कायद्याच्या चौकटीत राहून आंदोलनं करतात, चुकीचे वक्तव्य करत नाहीत. त्यामुळे एवढ्या मोठ्या समुदायाला कुठेतरी डिवचण्याचा, त्यांच्या भावना दुखवण्याचा प्रयत्न हाकेंकडून होत आहे. मी स्वतः वैयक्तिक मराठा समाजाचा असल्याने माझ्यासुद्धा भावना दुखावल्या आहेत आणि समाजाच्या भावना दुखावल्या आहेत. त्यामुळे कायद्याच्या चौकटीत संविधानाच्या नुसार जे जे काही गुन्हे दाखल होत असतील ते तात्काळ दाखल करावे अशी माझी मागणी आहे.